नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. दादा ताई, सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जुने असाल तर सीसीवरून खाली येऊन कमेंट करा. एक एक लाईक होऊन जाऊ द्या. नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये ताई दादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. <clears throat> माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आप सबका मेरी लाइव में बहुत बहुत स्वागत है. सीसी से नीचे आइए, कमेंट करिए. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सीसीवरून खाली या. नमो दादा, 5 रुपये देणार असेल तर करतो लाईक. 5 रुपये पाहिजे का तुम्हाला? <laughs> नमो दादा, बरेच दिवसांनी लाईव्हला जॉईन झालात. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. <clears throat> देणार की यूट्यूबचं पेमेंट आल्यावर, का नाही देणार? 5 रुपये काय लय मोठी बडी बात नाही. नमो दादा म्हणतायत हो. <laughs> कुठे होता एवढे दिवस नमो दादा? कुठे गायब होता तुम्ही? लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा. कसे वाटतात व्हिडिओ तुमचे? व्हिडिओ खाली कमेंटच येत नाही नमो दादा, काय झालंय आजकाल तुम्हाला? बर केले मग लाईव्ह लाईक. हा, झाले लाईक. स्वागत आहे वरच्या सीसीवर दादांचं, ताईंचं. सीसीवरून खाली या, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि जेवण झालं का नमो दादा? गणपती बाप्पा गेले का हाय तुमचे? कोण म्हणे येत नाही कमेंट? बोलते ना, कमेंटच येत नाही तुमची माझ्या व्हिडिओ खाली, शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट येत नाही ना मग दादा, म्हणून बोलते. करायचे जेवण आता. हो का? तुमच्याकडचे गणपती बाप्पा गेले का हाय अजून?
नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सीसीवरून खाली येऊन छान छान कमेंट करा. तुमच्या व्हिडिओला येत नाही का? नाही ना, माझ्या व्हिडिओला कमेंटच येत नाही ना मग दादा तुमची. किती व्हिडिओ बनवलेत मी, चांगले 200-300च्या आसपास असतील, तेवढ्या व्हिडिओच्या खाली एकही कमेंट आली नाही. आहे 11 दिवस असते का? 11 दिवसाचा असतो का? आमचा आहे आता 9 दिवसाचा आहे, 2 दिवस बाकी आहे आमच्या जायला. सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व दादांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. आणि नमस्कार सर्वांना. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये छान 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 कमेंट करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करा. शॉर्ट व्हिडिओ खाली कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की सांगा. नमो दादा म्हणतायत बर करेन आता. बरं ठीक आहे नमो दादा, सगळे व्हिडिओ बघा ना, टायमिंग तर कवर होईल गरीब ताईचं तुमच्या. आणि नमस्कार आशुताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक डन झाले, जेवण झाले का ताई? नाही आशुताई, जेवण नाही झालं. आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललो ना, जवळच आहे. जाता जाता म्हणलं लाईव्ह घ्यावी. Thank you so much आशुताई. तुमचं जेवण झालं का आणि कशा आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ तुम्हाला. <clears throat> आणि कमेंट करा पटपट. सीसीवरचे बाकीचे मेंबर सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि जेवण झालं का सर्व दादांचं आणि ताईंचं? 3 मेंबर आहे सीसीवर, पण दोघांचीच कमेंट येते. आता एकच राहिले बाबा, कोण आहे काय माहिती. या सीसीवरून खाली या आशुताई आणि नमोदादा. जेवढे पण ताई दादा सीसीवर असतील तेवढ्यांनी प्लीज खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. तुमच्या लाडक्या सरस्वती ताईला सपोर्ट करत चला. मी आलो परत. गेलता कुठे नमो दादा? <laughs> गेलता कुठे? लगे गायब होता तुम्ही. बानूने नवीन चॅनल काढलाय, सपोर्ट करता का नाही बानूला? बोला, बोलत चला. आशुताई कशा आहात तुम्ही? मला वाटतंय दादा आहे का आशुताई आहे काय समजत नाहीये. नमस्कार नमस्कार सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा आणि छान छान कमेंट करत चला. बोला ना मग दादा.
नाही जात बानूच्या लाईव्हला. का नाही जात? सपोर्ट करा ना त्यांना पण. त्यांचं चॅनल माझ्यापेक्षा पाठीमागून खोलून पुढे चालले. असू द्या, सपोर्ट करा. आपल्यातलंच एक माणूस पुढे जाते, त्याला काय असते तेव्हा. सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. नमो दादा बोला बोला, बोलते तुमच्यासोबत, सर्वांसोबतच बोलते. सर्वांची कमेंट येऊ द्या. सर्वांची कमेंट आली की मी सर्वांसोबतच बोलणार. तुमची कमेंट नाही येत तर मी काय बोलणार? हां नमो दादा, बरं बरं ठीक आहे. आणि सर्वांचं जेवण झालं का? आणि कशा आहात तुम्ही? सर्वांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आणि सीसीवरचे खाली या, पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एका शेतकरी ताईला, तुमच्या लाडक्या सरस्वती ताईला सपोर्ट करत चला. अशी ताई जेवण झालं का विचारते मी, तुमची कमेंट नाही आली एकाच्या ह्याच्यावर. काही कामात असेल तर ठीक आहे. मला वाटतंय आशुताईंची लाईव्ह चालू आहे. बोला पटपट कमेंट येऊ द्या. चक्कर मारून येत असतो जरा बाजूला मी. बर बर ना मग दादा, असू द्या असू द्या. चक्कर मारून येत जावा, आसपासचा अंदाज घेत जावा. असं बघताय का? बरं बरं बघा. Thank you supporting मेसेजसाठी. Thank you. अरे बापरे, thank you, thank you so much supporting मेसेजसाठी. आता हेडफोन पण लावायला लागले का काय? Thank you supporting मेसेजसाठी नमो दादा. नमो दादा तुमचं नाव काय आहे सांगा ना, का खरंच नमो दादा नाव आहे? कमेंट येऊ द्या तुमची. आणि वहिनी काय करतायत? एक 15 मिनिटच लाईव्ह चालणार आहे. आता 8-9 मिनिटं होत आलेत. परत यायची वेळ होती, मग करून घ्या म्हणले मेसेज एकदाच. अरे बापरे, परत यायला वेळ होतोय म्हणून आता एकदाचेच मेसेज करायला लागले का तुम्ही? चला ठीक आहे, काय हरकत नाही. सर्वांना सपोर्ट करायचा असतो ना तुम्हाला. यांना जायचं आहे 7 दिवसाचा गणपती उठवायचा असतो. मंडळाच्या अध्यक्षांना जायचं आहे दुसरीकडे डान्स करायला. माझ्या आयडीवर आहे नाव. आयडी तर नाही नाव, चेक करते मी नंतर. काय लक्ष दिलं नाही एवढं.
मंडळाच्या अध्यक्षकांना सातवी दिवशीचा गणपती उठायचा आहे ना शेजारच्या गावात, त्यांना तिकडे जायचं आहे नाचायला डीजे जवळ. त्याच्यामुळे एवढी गडबड करायला लागलेत, आरतीला बोलवायला लागलेत. आहे की. बर बर, चेक करते ना मग दादा, विसरले असेल मी, लक्षात नाही माझ्या. काम करते ना रानात, त्यामुळे प्रॉब्लेम होतो मला. Thank you नमो दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. ग thank you supporting मेसेजसाठी. असा सपोर्ट करत चला. Thank you so much. आणि नमो दादा, प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही आणि कसे वाटतात व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. जावा की मग म्हणा लवकर मग. आहो, ती पोरं रोजच अशी करतात. अध्यक्ष त्यांना काय काम असतंय वय, नुसतं दिवसभर गणपतीजवळ धिंगाणा करायचा. जायचंय जायचंय, आरती म्हणायला जायचंय. तिथं लाईव्ह चालू चालू असली तर मला कमेंट नाही ना वाचता येणार. छान असते व्हिडिओ, एक दोनच बघता आणि छान असते म्हण, संपूर्ण बघा ना कसे वाटतात तुम्हाला. सीसीवरचे बाकीचे मेंबर सीसीवरून खाली या, विनंती तुम्हाला. काय म्हणतात त्याला, माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना, सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मालक पण करता का डान्स? <laughs> मालक कशाला करते? आवडतं त्यांना, पण लास्ट दिवशी करतात डीजे समोर. असं नाही, असं आम्ही रोज करतो. <laughs> तिथं गणपती समोर गेले ना, लाईव्ह घेतली तर कमेंट नाही वाचता येणार ना, मग तुम्हाला रिप्लाय नाही दिला की तुम्ही निघून जाणार, म्हणून साठी म्हटलं आत्ताच घ्यावी. झाले आता 2-3 मिनटं राहिलेत, बंदच करणार आहे. Thank you supporting मेसेजसाठी, असं सपोर्ट करत चला. Thank you so much नमो दादा, मनापासून धन्यवाद तुमचं. आणि जेवण करा. <clears throat> नमो दादा, कुठे राहता तुम्ही, मुंबईमध्ये का? बोला, बोलत चला, 2-3 मिनटं तर बोला, लाईव्ह बंद करायची वेळ झाली.
सपोर्टिंग मेसेजसाठी thank you नमो दादा. आणि नमस्कार सर्वांचं, माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. नमस्कार मुकेश दादा, लाईव्ह बंद करायच्या वेळेस आला का काय? बोला. हाय, नमस्कार नमस्कार मुकेश दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि श्री स्वामी समर्थ तुम्हाला. जेवण झालं का मुकेश दादा? आम्ही चाललोय आता गणपतीच्या आरतीला, त्यामुळं लाईव्ह बंद करणार आहे. एक 3च मिनटं राहिलेत. बोला, काय बोलायचं आहे ते पटपट बोला. आणि पंकज स्वा हिंदी बोल दिया. अच्छा पंकज भैया, आपको हिंदी आती है क्या? ठीक है, कोई बात नहीं. आप मेरे चैनल पर नए हैं, चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइक को लाइक डन कीजिए. मुकेश दादा, लाइवला लाइक करा. और पंकज भैया, मेरे वीडियो के नीचे अच्छी अच्छी कमेंट कीजिए, क्योंकि मेरे वीडियो आपको कैसे लगते हैं कमेंट में ज़रूर बताइएगा. ओके, चालेल, बाय. मुकेश दादा, जाऊ नका, आहे 2-3 मिनटं अजून. मी तुम्हाला दिसणार नाही, अंधारात चालत जाणार आहे, पण बोलणार आहे तुमच्यासोबत मी. आणि बोला पटपट, लाईव्ह लाईक येऊ द्या, लाईक वाढत नाही. आणि पंकज भैया, आप कैसे हो? आपका खाना हो गया क्या नहीं, बताइए. मैंने कर दिया दीदी. Thank you so much Pankaj भैया, मन से धन्यवाद आपका. और मेरी लाईव्ह में स्वागत है. मुकेश दादा, तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार तुम्हाला पुन्हा एकदा. नाहीतर तुम्ही असं रागानं बघू नका हो, मला लई भीती वाटते. पंकज भैया, आपका खाना हो गया? कमेंट में बताइए. पंकज भैया, कमेंट में बताइए मेरे वीडियो कैसे लगते हैं. नहीं देखे हो तो आप देख लो और कमेंट में ज़रूर बताइएगा. आणि चला बोला पटपट. मुकेश दादा, रागाने बघू नका माझ्याकड. तुम्ही असं रागाने बघायला लागल्यावर कसं व्हायचं बाबा? टाटा का बरं? टाटा एवढ्या लवकर का टाटा करताय तुम्ही मला? मुकेश दादा, झालं का जेवण तुमचं? और पंकज भैया, आपका खाना हो गया? दुधाची गाडी गेली हो रस्त्याने, त्यामुळं आवाजच आला नसेल तुम्हाला माझा. बोला सीसीवरचे मेंबर, बोला पटपट. तुम्हाला मी दिसत नाहीये. झाला कॅमेरा बंद, आता काय करायचं? बोला सीसीवरचे मेंबर, बोला. झालेत, आपली लाईव्ह बंद करायचीच वेळ झाली आता.
चला सर्वांना thank you so much आणि गुड नाईट, जे लवकर झोपतात त्यांच्यासाठी. आणि सर्वांना bye bye. Thank you so much, support करता तुम्ही, असाच सपोर्ट करत चला, असाच पाठिंबा असू द्या तुमच्या लाईक लाडक्या ताईच्या पाठीमागं आशीर्वाद तुमचे. आणि thank you so much सर्वांना, बाय बाय, गुड नाईट.